कोकणातून मुंबईला येणाऱ्या रस्त्यांवर खड्ड्याचं साम्राज्य आहे. मनसे नेते नितीन सरदेसाई यांनी व्हिडिओ शेअर केलेला आहे. लोकांचं कंबरडं मोडणारा मुंबई गोवा महामार्ग आहे असंही नितीन सरदेसाई यांनी म्हटलंय. सरकारची आश्वासनं पावसानं वाहून गेली असा आरोप, टीका सुद्धा नितीन सरदेसाई यांनी केली आहे.
मी आता कोकणातून परत येतोय. रस्त्याची अवस्था बघा इथे कशी आहे. महाडच्या थोडासा पुढे आलोय आणि दोन वर्षापूर्वी मी असाच एक व्हिडिओ केला होता. त्याच्यानंतर गेल्या वर्षी रस्ता पूर्ण होईल म्हणून सांगितलं होतं, पण आत्ताही अवस्था काही फारशी बदललेली नाही आणि काय कोकणच्या माणसाची कोणाला पडलेलीच नाहीये. आता हे किती वर्ष झाली आणि अजून किती वर्ष चालणार आहे याचं उत्तर कोणाकडेच नाही. आणि आता हा जो बाजूला दिसतंय मशिनरी आहे, पण प्रत्यक्षात काम करताना कोणीच नाहीये. हे बघा, लोकांचं कंबरडं मोडणारा रस्ता आहे हा. आणि ह्याच्यामध्ये किती मोटरसायकलवाल्यांचे किती कुटुंब इकडून रोज जातात, त्यांचे किती ऍक्सिडेंट होतात आणि काय होतं याचा विचारच करवत नाहीये. दुर्दैव आहे महाराष्ट्राचं.